नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी सेविकांचा सप्टेंबरमध्ये मुंबईमध्ये मोर्चा होणार आहे प्रलंबित मागण्यांसाठी. ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत या सर्व मागण्यांसाठी हा महामोर्चा होणार आहे अशी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. नक्की ती बातमी काय आहे आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने काय म्हटलेलं आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा एक सप्टेंबरपासून मुंबईत मोर्चा इथं असं म्हटलेलं असलं तरी नऊ सप्टेंबरला हा मोर्चा असणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी ही माहिती दिलेली आहे. हिंगोली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्यासंदर्भात नऊ सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली. तसेच या संदर्भात महिला व बालविकास विभाग सचिव यांना निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. या प्रकरणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी सांगितले की शासनाने दिलेले मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये एफ आर एसचे काम होत नाही, त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फो फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून एफ आर एस करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडून केली जात आहे. असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्यास असमर्थता आदी समस्यांमुळे एफ आर एस होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांना मानधन कपात करण्याची व लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची तसेच त्यांना नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली जात आहे. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणतीही तक्रार अंगणवाडी सेविकांवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवू नये. नेटवर्क किंवा ओ टी पी न मिळाल्यामुळे एफ आर एसचे काम होत नाही, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण देण्यात यावे. त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने पोषण ट्रॅकरची सर्व माहिती समजत नाही तोपर्यंत त्यांना ते प्रशिक्षण देण्यात यावे.
प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे. इतर योजनांची कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा से स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या, त्यामुळे सदर ही योजना आरोग्य विभागाकडे ठेवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत अंगणवाडी सेविकांना कायमची वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकांना गावात किंवा शहरात काम करणे सुद्धा कठीण होईल. भविष्यात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारण सुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेर सर्वेक्षण करण्याचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. सदर कामकाजावर अंगणवाडी सेविका बहिष्कार घालत आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी वारंवार करून देखील प्रलंबित आहे. यासह विविध मागण्यांचा यात समावेश असल्याचं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिलेले आहे. या सर्व मागण्यांचं निवेदन सुद्धा महिला व बाल विकास विभागाचे सचिव यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे नऊ सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा मोर्चा व आंदोलन कशा पद्धतीने होते हे पाहणे सर्वांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ताईंना आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनीही खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण त्याच्यामध्ये कामच करत आहोत, त्यामुळे आपल्याला सर्व माहितीच आहे की कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना सर्व समस्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी या व्हिडिओसाठी एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.